नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Sandhya news channel, आवाज महाराष्ट्राचा. नमो बुद्धाय, क्रांतिकारी जय भीम.
पप्पा असे व्हा तुम्ही. हां.
जय भीम आर्मीचे संस्थापक अध्यक्ष नितीन भाऊ मोरे यांनी समाजभूषण सोना कांबळे यांच्या निवासस्थानी भेट दिली, त्याबद्दलची ही बातमी आहे. आंबेडकरी चळवळीतील सक्रिय कार्यकर्ते समाजभूषण सोना कांबळे यांच्या पत्नी सौभाग्यवती समाजभूषण जयश्रीताई सोना कांबळे यांची तब्येत ठीक नसल्याने ही माहिती समजता जय भीम आर्मीचे संस्थापक अध्यक्ष नितीन भाऊ मोरे यांनी गोरेगाव येथील नागरी निवारा चित्रकूट येथील निवासस्थानी भेट देऊन समाजभूषण जयश्रीताई सोना कांबळे यांच्या तब्येतीची आस्थेवाईकपणे विचारपूस केली. दरम्यान आपल्या निवासस्थानी सदिच्छा भेट दिल्याबद्दल जय भीम आर्मीचे संस्थापक अध्यक्ष नितीन भाऊ मोरे तसेच ज्येष्ठ पत्रकार, सामाजिक कार्यकर्ते समाजभूषण तानाजी कांबळे यांचा शाल पगडी घालून समाजभूषण सोना कांबळे याने यावेळी सत्कार केला. भीम उद्योग एम्प्लॉयमेंट अँड सेल्फ एम्प्लॉयमेंट सेवा सोसायटीचे सचिव सुहास मोरे, समाजभूषण सोना कांबळे, समाजभूषण जयश्रीताई सोना कांबळे आणि सोना कांबळे यांचे चिरंजीव आणि नातू यावेळी उपस्थित होते. आपण पाहताय Maharashtra Sandhya news channel, आवाज महाराष्ट्राचा. Maharashtra Sandhya न्यूज चॅनेलच्या असेच नवनवे व्हिडिओ आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.
पप्पा असे व्हा तुम्ही. हां.
तथागत करुणासागर भगवान गौतम बुद्ध परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महाराष्ट्राचे आराध्य श्री छत्रपती शिवाजी महाराज यांना वंदन करून या ठिकाणी आज एक फार अ, अचानक या ठिकाणी अ, महाराष्ट्र यूट्यूब चॅनलचे संपादक आणि ज्येष्ठ पत्रकार तानाजी कांबळे साहेब नुकताच समाजभूषण पुरस्कार, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार महाराष्ट्र शासनात त्यांना मिळालेला आहे आणि त्या निमित्ताने त्यांचा या ठिकाणी कांबळे परिवाराच्या वतीने भव्य सत्कार करण्यात आला.
नितीन भाऊ, जय भीम.
त्यांच्यासमवेत जय भीम पॅन्थर, जय भीम आर्मीचे संस्थापक अध्यक्ष, ज्येष्ठ पत्रकार, संपादक विश्वसम्राटचे आदरणीय नितीन भाऊ मोरे हे आमचे पॅन्थर नेते इथं उपस्थित आहेत.
जय भीम.
त्याचबरोबर त्यांचे बंधू काय नाव?
त्यांचे बंधू.
सुहास मोरे साहेब हे सुद्धा त्यांच्या समेत उपस्थित आहेत. अचानकपणे कांबळे परिवाराला भेट देऊन या आम्ही पती पत्नी चळवळीत काम करत असताना कांबळे दाम्पत्याला एक त्यांची परिस्थिती जाणून घेण्यासाठी, विचारपूस करण्यासाठी ते आज अचानक नागरी निवारा या ठिकाणी चित्रकूट सोसायटीमध्ये त्यांनी भेट दिली. त्याबद्दल कांबळे परिवाराला फार आनंद झाला आणि आंबेडकरी चळवळीत कार्यकर्ता जगला. नितीन भाऊ म्हणाले, कार्यकर्ता जगला तर चळवळ जगेल आणि म्हणून कार्यकर्ते फार दुर्मिळ होत चाललेले आहेत आणि पॅन्थर चळवळीचे कार्यकर्ते पांढरे केस पांढरे केसवाले झालेले, म्हातारे झालेले आहेत आणि म्हणून त्यांची आस्थेने विचारपूस, त्यांच्यामुळेच आंबेडकर चळवळीला धार आणि पॅन्थर चळवळीला धार आली आहे असे नितीन भाऊ मोरे यांनी तानाजी कांबळे यांना आग्रह करून सोना कांबळेंचे आणि जयश्री कांबळे या कांबळे दाम्पत्याची आंबेडकरी चळवळीच्या खास करून भेट घेण्यात आलं तर आम्हाला एवढं चळवळीत महत्त्व प्राप्त झालं. त्यांच्या भेटीतून आम्हाला दिसून आलं की आमचं काम काय काय नाही आम्हाला माहिती नाही, पण आज नितीन भाऊंना तानाजी कांबळे साहेबांनी आमच्या कार्याची पोचपावती दिली आणि आमची दखल घेतली, आम्हाला येऊन विचारपूस केली, त्याबद्दल त्यांना आम्ही धन्यवाद देतो आणि छोटेखानी त्यांचा आम्ही सत्कारही केला या ठिकाणी, त्याचा आम्हाला भाग्य लाभलं. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Sandhya न्यूज चॅनेल, आवाज महाराष्ट्राचा.